मंडळी नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, कुठलंही काम करण्यासाठी आपण काहीतरी नियोजन करून ठेवतो, पण मंडळी प्रत्येक कार्य आपल्या नियोजनाप्रमाणे होईलच याची काही शाश्वती नसते. म्हणूनच आपल्याला एका पद्धतीची पूर्वतयारी करावी लागते, ज्याला आपण पूर्वनियोजन म्हणतो. आजचा आपला विषय देखील याच अनुषंगाने आहे. फळपीक लागवडीसाठी पूर्वनियोजन या महत्त्वाच्या विषयी आपल्याला आज मार्गदर्शन करतील डॉक्टर विनोद राऊत सर, प्राध्यापक, उद्यानविद्या विभाग, कृषि महाविद्यालय, नागपूर इथून. सर, सर्वप्रथम कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार नमस्कार.
तर सर, आजच्या विषयाच्या अनुषंगाने आमचा पहिला प्रश्न आपल्याला आहे की फळपीक लागवड किंवा फळबाग लागवड आणि व्यवस्थापन, तर याचा नेमका आणि मुख्य अर्थ काय आणि यासोबतच कुठल्या अशा महत्त्वाच्या बाबी आहेत ज्या आपण प्रथम लक्षात ठेवायला हव्या ही लागवड करण्यासाठी?
आपणास माहीत आहे की महाराष्ट्र हा फळाचा प्रदेश म्हणून भारतामध्ये ओळखला जातो आणि या महाराष्ट्रामध्ये विविध फळाची लागवड केली जाते. आपण बघितलं असेल की अगदी विदर्भातील गडचिरोली, कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, खानदेशामध्ये गेलं तर नाशिक आणि जळगाव, हा जर पूर्ण प्रवास केला तर आपल्या लक्षात येईल की अनेक फळाची इथे लागवड केली जाते. आता हे जे फळ फळपिके आहे हे बहुवर्षीय फळपिके आहे. इतर पिकाच्या तुलनेत जर आपला विचार केला, याला वर्षानुवर्ष आपल्याला त्या जमिनीमध्ये त्याला जोपासावे लागतात. त्याच्यामुळे जर आपल्याला सुरुवातीला लागवडीच्या वेळेस जर आपण थोडी जरी चूक केली तर ते मोठं नुकसान, आपलं आर्थिक नुकसान भविष्यामध्ये होत असतं. त्याच्यामुळे पूर्वनियोजन हे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर पूर्वनियोजन नियोजनामध्ये अनेक गोष्टीचा बाबीचा त्यामध्ये उल्लेख करावा लागेल. त्यामध्ये झाडासाठी जे आवश्यक असते की ते पहिले म्हणजे जमिनीची निवड, नंतर तुमच्याकडे असलेला पाण्याचा स्रोत, तुम्हाला निवडलेल्या ज्या उत्कृष्ट जाती, नंतर तुम्हाला ज्या जे तुम्ही झाडं लावणार आहात, फळपिकं लावणार आहात, त्याची बाजारपेठ उपलब्ध आहे किंवा नाही, आणि समजा जे फळ उत्पादन झालं त्याच्यावरती प्रक्रिया युनिट तुमच्याकडे उपलब्ध आहे किंवा नाही, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन आपल्याला करावं लागेल. म्हणजे याचाच अर्थ असा की नुसता लागवडीपुरतं पूर्वनियोजन करून चालणार नाही, तर लागवड केल्यानंतरसुद्धा जे फळपिकं आपण लावू त्याच्यानंतर जे आर्थिक उत्पन्न आपल्याला मिळणार आहे ते चांगलं शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. या दृष्टीनं आपल्याला ते नियोजन हे पूर्वनियोजन हे करणं अत्यंत आवश्यक आहे.
म्हणजेच एकूणच नियोजनच फक्त महत्त्वाचं नाही, तर त्याच्या लागवडीच्या आधी आणि नंतर दोन्ही बाबी तुम्ही महत्त्वाच्या सांगितल्या.
अगदी बरोबर.
तर सर, आपल्या उत्तरात आपण जमिनीची निवड, पाणी व्यवस्थापन आणि माती व्यवस्थापन या विषयांबद्दल आम्हाला सांगितलं की महत्त्वाचे विषय आहेत. तर याबद्दल आपण आम्हाला सांगा की जमिनीची निवड कशी काय करावी, कुठले असे गुणधर्म आहेत ज्याला आपण बघतो, तर याबद्दल आम्हाला सांगा.
झाडाची जर यशस्वीता जर बघितली आपण तर सगळ्यात प्रमुख घटक येतो तो जमीन. आणि जसं आपण विचार केला की आपण एखादं घर बांधतो तर त्याचा पाळवा हा पक्का असावा लागतो तरच आपलं घर मजबूत होते. तसा जमिनीचा जर घटक जर मजबूत असेल तर झाडाची वाढ चांगली होते. म्हणून सर्वप्रथम आपलं लक्ष केंद्रित झालं पाहिजे की जमीन हे आपली योग्य असली पाहिजे. आणि जमिनीची निवड जर आपल्याला करायची आहे तर त्याच्यामध्ये असलेले घटक, त्याच्यामध्ये असलेला सामू, त्याच्यामध्ये असलेले वेगवेगळे मायक्रोन्यूट्रियंट्स किंवा न्यूट्रियंटची अव्हेलेबिलिटी आहे त्याच्यामध्ये, ह्या सगळे गुणधर्म आपल्याला तपासण्यासाठी तपासणी करणे गरजेचं आहे. त्यासाठी मातीचंही सुद्धा परीक्षण आपल्याला करणं गरजेचं आहे. म्हणून मातीचा जो घटक हा अत्यंत महत्त्वाचा त्या पूर्व लागवडीमध्ये आहे.
तर सर, माती आणि पाणी पाणी जे व्यवस्थापन आहे त्याचं आपण विस्तृत एक डिटेलमध्ये सांगू शकाल का?
मातीचा जर विचार केला आपण तर त्याचा जो पी एच आहे, ज्याला आपण सामू म्हणतो, हा सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच इतका आहे. आणि त्यासोबतच नुसती मातीचं आपलं परीक्षण करून चालणार नाही तर पाण्याचंसुद्धा परीक्षण करणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी क्षारयुक्त पाणी असतात आणि ते सुद्धा पिकाला घातक असतात. त्यामुळे त्याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये क्षार आहे याचंसुद्धा परीक्षण करून घेणे आपल्याला अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून त्याची झाडाची वाढ हे योग्य पद्धतीने आपल्याला बघता येईल, करता येईल.
सर, आता विदर्भावरून महाराष्ट्राकडे जाऊया. तर महाराष्ट्रात असे कुठले ठोकताळे आहेत म्हणा किंवा अशा कुठल्या व्यापारी पद्धती आहेत किंवा व्यापारी आपण त्याला म्हणू शकतो की ठळक गोष्टी आहेत व्यापारासंबंधी की फळपिकं त्याप्रमाणे घेतली जातात आणि त्यासोबतच त्याचा फायदा शेतकरी मित्रांना कशा पद्धतीने होतो आणि काय महत्त्वाच्या बाबी त्यात आपण सांगू शकाल?
आता आपण विदर्भाचा जर विचार केला तर आपल्याला जे लिंबूवर्गीय फळपिके आहे ते मत महत्त्वाची फळपिके आहे, ज्यामध्ये संत्रा, लिंबू आणि मोसंबी अशी पिकं येतात. कोकणामध्ये आपण गेलं तर आंबा, काजू आणि इतर मसाल्याची पिकं त्याच्यामध्ये आहे. खानदेशामध्ये गेलं तर आपल्याला केळी आणि तुम्हाला द्राक्षाचे हे पिकं तुम्हाला बघायला मिळेल. तर हे जे आर्थिकदृष्ट्या जे फळपिकं आहे याला प्रत्येकाला आपलं वातावरण, त्याचे लागणारे जे घटक आहे, वातावरण जे घटक आहे हे वेगवेगळे लाग त्याच्याला आवश्यक असतात आणि त्या पद्धतीने त्याचं नियोजन केलं जातं. किंवा विदर्भातलं पीक कोकणामध्ये होणार नाही किंवा कोकणातलं पीक विदर्भात होणार नाही, ते हवामानानुसार किंवा त्याच्या गरजेनुसार आपल्याला त्याचं त्या पिकाचं आपल्याला आर्थिकदृष्ट्या त्याचं नियोजन करावं लागतं.
सर, लागवडीमध्ये मुख्यत्वे कुठल्या पद्धती असतात आणि प्रत्येक पद्धतीचा आपापला कसा वेगवेगळा फायदा होऊ शकतो लागवडीमध्ये?
साधारणतः फळपिकाची जे लागवडीच्या जे पद्धती आहे, एकूण आठ पद्धतीचा आपण तिथे बघितलं जातं. परंतु जे लागवडीमध्ये जर आता सध्या चालू आहे त्याच्यामध्ये दोनच पद्धतीचा वापर मॅक्झिमम केला जातो, जास्तीत जास्त केला जातो. ते पहिली म्हणजे स्क्वेअर पद्धत आणि दुसरी आता जे ॲडव्हान्समध्ये जे आपण पद्धत आपण वापरतो आहे ती आहे तुमची घन लागवड, ज्याला आपण आता इंडो इस्रायलची जे टेक्नॉलॉजी म्हणतो आपण, दोन हजार दहापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे.
हं.
आणि ती इंडो इस्रायलची पद्धत ही जवळपास तीन पिकामध्ये आपण आता महाराष्ट्रामध्ये राबवली जाते. एक संत्रा, दुसरा आहे डाळिंब आणि तिसरा आहे तुमचा आंबा. तर या तिन्ही पिकामध्ये ही सघन पद्धत ही मोठ्या प्रमाणात वापरली जाते.
सर, सघन पद्धत आपण आत्ताच त्याच्याबद्दल सांगितलं, तर महत्त्वाचे अशा कुठले घटक आहेत सघन लागवड करण्याच्या बाबतीतल्या, आणि फळांबद्दलही आता तुम्ही बोललात, तर साधारणपणे ही लागवड करण्यानंतर झाडाला आकार देणं आवश्यक असतं का, की गरजेचं असतं का, याच्याबद्दल आम्हाला सांगा.
अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण पारंपरिक पद्धतीमध्ये आपण जर लागवड बघितली तर साधारणतः आंब्याची लागवड दहा बाय दहावरती, संत्र्याची लागवड सहा बाय सहा करतो.
हं. हं.
पण आता ते बदलून आपण सहा बाय तीन ही आपली शिफारस आपल्या पंजाब कृषी विद्यापीठाने दिलेल्या संत्र्यामध्ये, त्याला आपण घन लागवड म्हणतो. आंब्यामध्ये सुद्धा आपण ते अं कमी अंतरावरती लावतो. पण जेव्हा हे कमी अंतरावरती जेव्हा आपण लागवड केली जाते तेव्हा मात्र आपल्याला त्याची कॅनोपी मॅनेजमेंट म्हणा किंवा त्याचा आकार देणं गरजेचं असते. जर आपण तसं केलं नाही तर मोठ्या प्रमाणात त्याचं घन घन एकदम ला लागवड होईल किंवा घनदाट त्याचं ते वाढ होईल आणि त्याला त्याला अनेक रोगाला आणि त्याला ते ते पिकं हे बळी पडेल. म्हणून त्याला आकार देणं किंवा त्याला आपण कॅनोपी मॅनेजमेंट म्हणतो हे अत्यंत आवश्यक आहे. आणि हे ज्या घन लागवड जे ज्यामध्ये करतो, फळां पिकामध्ये करतो, त्याला हे देणे आपल्याला अत्यंत गरजेचं आहे.
सर, आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की सुधारित पद्धती आपण वापरतो लागवडीच्या, तर संत्रा जसं की आपल्याला माहिती आहे की नागपुरातलं आणि विदर्भातलं एक सगळ्यात मुख्य पीक आहे फळपीक, तर कुठली पद्धत याला अवलंबावी लागवडीची, आणि जर ती पद्धत अवलंबली आपण तर त्यांनी उत्पन्नात काय फरक पडतो हे आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
जसं आपण आता बोललो की जे लागवडीबद्दलचं इंडो इस्रायल पद्धत, तर हे इंडो इस्रायल पद्धत ही संत्र्यामध्ये प्रामुख्याने वापरली जाते.
हं.
आणि जो आता ॲव्हरेज प्रोडक्शन जे आपल्या भा संत्र्याचं आहे, जे पारंपरिक पद्धतीनं आपण बघतो आहे, ते जवळपास दहा ते पंधरा टनाच्या आसपास आपल्याला मिळतं. परंतु हा जो इंडो इस्रायलचा जे लागवड आहे त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला विदर्भामध्ये च तीस ते चाळीस टनापर्यंत पर हेक्टरपर्यंत आपल्याला त्याचं उत्पादन मिळालेलं आहे. त्यामुळे ही जी ही जी पद्धत आहे भविष्यामध्ये आता शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उत्पादन उत्पन्न मिळवून देण्याची आपल्याला म्हणता येईल.
सर, कलमं लावणं सुद्धा हा एक आपल्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे. तर कलमं लावताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी आणि त्यासोबतच काय साधारणपणे अशा कॉमन अशा काही चुका होतात शेतकरी बंधूंकडून, त्या आपण कशा टाळू शकतो, त्याहीबद्दल सांगा.
सुरुवातीला आपण सगळ्यात म बघितलं पाहिजे की आपल्याला कलमं हे जातीवंत असली पाहिजे.
हं.
आपल्याला माहिती आहे की शुद्ध बीजापोटी रसाळ गोमटी. समजा बी शुद्ध असेल तुमचं तुमचं रोपटं चांगलं निघेल. म्हणून जे आपण पहिले उल्लेख केला आहे की हे बहुवर्षीय पीक आहे, आपण वर्षानुवर्षे आपल्याला ते त्याला जोपासावं लागणार आहे. आणि जरा जर आपण कलमाच्या किंवा रोपाच्या निवडीमध्ये जर आपण चूक केली तर आपल्याला ते मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान भोगावं लागतं. आणि म्हणून काही ज्या छोट्याशा चुका आहे ह्या चुका आपल्याला जेव्हा आपण पूर्वनियोजन करतो तेव्हाच आपल्याला करणे गरजेचं आहे. म्हणून कलमाची निवड ही जातीवंत कलम असली पाहिजे. खड्डा जो आपण करतो तोसुद्धा आपल्याला प्रॉपरली असला पाहिजे. नंतर तुमचा जो डोळा आहे, कलमाचा डोळा आहे, तो जमिनीमध्ये आपल्याला बऱ्याचदा होतं की जमिनीमध्ये दाबला जातो, तो जमिनीच्या वर असला पाहिजे. अशा लहान लहान गोष्टी बऱ्याचशा आहे की ह्या कलमा लागवडीच्या वेळेस आपल्याला काळजी घेणं घेणं हे अत्यंत गरजेचं आहे.
तर मग जी निवड करतो आपण कलमांची, ती जमिनीतले कलमं आपण निवडावे की पिशवीत तयार केलेले निवडावे, म्हणजे कसं काय करावं?
पूर्वी आपण बघितलं असेल की बरेचसे आता शेतकरी आपण जमिनीमधून क कलमं ला लावायचो, परंतु आता आधुनिक तंत्रज्ञानामुळे आता पिशवीमध्ये कलमं घेण्याचा आता मोठा प्रकल्प आपण कृषी विद्यापीठामध्ये राबवतो आहे आणि इतरही विद्यापीठामध्ये ते चालू आहे. याच्यामधला पार्श्वभूमी अशी होती की जमिनीमध्ये जे कलमं लावतो आपण त्याला त्याला फायटोपथोरा किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत होता आणि त्याच्यामुळे ते जर त्याच्यामध्ये जो प्रादुर्भाव झाला तर तो सेम प्रादुर्भाव आपल्याला म मुख्य फील्डमध्ये येत होता आणि ते रोगग्रस्त झाड आपल्याला नंतर मिळत होतं. पण जे पिशवीचे कलमं आहे त्या पिशवीच्या कलमामध्ये आपण पूर्णपणे त्याची काळजी घेत असतो. जो मीडियासुद्धा वापरतो तो आपण स्टरलाइज वापरतो आणि त्याच्यामुळे हा जो फायटोपथोरा किंवा बुरशीजन्य रोग आहे हे त्याच्यामध्ये येत नाही. म्हणून शक्यतो आपण शक्यतो म्हणजे आपण पिशवीमधलीच कलमं घेतली गेली पाहिजे, ही आमची त्यामध्ये विद्यापीठाची शिफारस त्याच्यामध्ये आहे.
अच्छा. आता सर येऊ जे वेळापत्रक असतं लागवडीचं त्याच्याकडे, की आता जेव्हा फळ लागवडीची आपण गोष्ट केली तर वर्षभर आपण याचं पीक घेऊ शकतो की काही अशा वेळा आहेत आणि त्यासोबतच नवीन रोपं कधी लावावीत याबद्दल आम्हाला सांगा.
फळपिकाचा विचार केला आपण तर आपण ढोबळमानाने तर जून जुलै जेव्हा पाऊस पडतो, जून जुलै ऑगस्टमध्ये आपण साधारणतः रोपाची कलमाची लागवड करतो.
हं. हं.
परंतु आता तो थोडासा समज आता बदललेला आहे आणि त्यामध्ये अशी दुरुस्ती झालेली आहे आता की जशी जशी पाण्याची उपलब्धता असेल त्या पद्धतीनं आपण लागवड करू शकतो.
हं.
इव्हन आपण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंतसुद्धा आपण लागवड करू करू शकतो जर आपल्याकडे सिंचनाची व्यवस्था असेल, ड्रीप इरिगेशनची व्यवस्था असेल आणि पिशवीतले कलमं असतील तर मात्र आपण जानेवारीपर्यंत अगदी फळपिकाची लागवड योग्यरीत्या आणि चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो.
सर, यासोबत ओलिताचं व्यवस्थापन कसं काय करावं याबद्दल आम्हाला काय सांगाल?
हा ओलीच हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जेव्हा आपण कलमाचं नियोजन करतो तेव्हा आपल्याकडे ओलीत किती आहे, बारमाही ओलीत आहे, किती महिने आपल्याला पुरू शकतं, चार महिने पुरू शकतं, आठ महिने पुरू शकतं, आपल्याकडे विहिरीचा सोर्स आहे की बोरवेल आहे की कालवा आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण ते फळपिकाची लागवड केली पाहिजे. आणि आपण आपल्याकडे असलेला पाण्याचा स्रोत, त्या स्रोत आपण किती झाडाला पुरू शकेल ह्यासुद्धा आपण विचार पूर्वनियोजन करणं गरजेचं आहे. कधी कधी होतं आपण झाडं हजार लावून टाकतो आणि आपल्याला पाचशे झाडापुरतंसुद्धा पाणी आपल्याला मिळत नाही आणि अशा वेळेस ते झाडं मग आपल्याला आपण पोचू शकत नाही, पाणी पुरू शकत नाही. अशा वेळेस मग आपल्याला निर नैराश्य आपल्या याच्यामध्ये येतं. म्हणून हे सगळं सध्या तरी नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे की आपल्याकडे उपलब्धता किती आहे आणि आपण किती लावायला पाहिजे हे सुद्धा नियोजन आपल्याला करणे गरजेचं आहे.
अगदी नक्कीच. खूप महत्त्वाच्या बाबी आपण आम्हाला सांगत आहात फळ लागवडीबाबतच्या. तर सर, आतापर्यंत आपण माती, जमीन आणि या सत्या सगळ्या बाबतीत आपण चर्चा केलीत. तर सर, हवामानसुद्धा एक खूप महत्त्वाचा घटक आहे, शेती व्यवसाय ज्यावर अवलंबून असतो मुख्यत्वे. तर हवामानाप्रमाणे कुठे कुठे कुठले फळांची लागवड आपण करावी असं आपल्याला वाटतं?
आपण मगाशी त्याबद्दल थोडासा त्याच्यामध्ये ओझरता विषय घेतलेला होता की महाराष्ट्रामध्ये आता जे झोन पडलेले आहे, वेगवेगळे प्रदेश पडलेले आहे, प्रत्येकाचं आपलं हवामान हे वेगवेगळे आहे.
हां.
जसं आपण आता विदर्भामध्ये आलो होतो ते उष्ण आणि कोरडं वातावरण आहे, त्याच्यामध्ये संत्रा तुमचा चांगल्या पद्धतीने येतो.
हं.
कोकणामध्ये गेलं तर त्याला दमट वातावरण त्याच्यामध्ये आहे, तर ते काजू आणि आंबा येतो.
हं.
तर अशा पद्धतीचं जसं जसं हवामान तुमचं वेगळं आहे त्या पद्धतीनं तुम्हाला क्रॉप घ्यायला लागतील.
हं.
जसं मराठवाड्यामध्ये तुमचं डाळिंब येतं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये डाळिंब येतं.
हं.
डाळिंब विदर्भात येत नाही. बऱ्याचदा आपण प्रयत्न विदर्भासाठी केलेला होता, मला वाटतं एक चार पाच वर्षापूर्वी डाळिंबाची बऱ्यापैकी आपल्याला लागवड झालेली होती, पण आपण ते यशस्वी झालो नाही. आजच्या घडीला आपल्याला जे लागवड झाली होती एकसुद्धा झाड आता विदर्भात शिल्लक राहिलं नाही. म्हणजे याचा अर्थ असा की नैसर् निसर्ग हा तुम्हाला संधी देत नाही आणि म्हणून तुमचं नियोजन हे हवामानानुसार आलं पाहिजे. ज्या हवामानामध्ये जे झाड होतं त्याच हवामानामध्ये झाड झाड तुमचं लावलं गेलं पाहिजे.
अच्छा. आणि सर, लागवडीच्या कालावधीत खड्डे करणं किती महत्त्वाचं असतं आणि त्यात लागणारी माती म्हणा किंवा पाणी या किती प्रमाणात असाव्यात असं आपल्याला वाटतं?
हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण बऱ्याच ठिकाणी आपण त्या खड्ड्या करण्यामध्ये कंजूशी करत असतो. जर मुळ्याच्या डेव्हलपमेंटला जर चांगला डेव्हलपमेंट व्हायची असेल तर त्याला पुरेशी स्पेस, पुरेशी जागा त्याला मिळाली गेली पाहिजे. आणि म्हणून आपण त्याची शिफारस केलेली आहे की एक मीटर एक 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 मीटर बाय एक मीटर बाय एक मीटर असा खड्डा. आता हल्लीच्या काळात तर तुम्ही जे सी बीनंसुद्धा मोठे खड्डे करतात, खड्ड्याला लिमिट नाही आहे. तुम्ही एक मीटर हा त्याचं परिमाण आहे, परंतु आपण किती मोठा खड्डा करू शकतो जेणेकरून त्याची मुळ्याची डेव्हलपमेंट हे त्या दिशेनं होईल. जर मुळ्याची डेव्हलपमेंट चांगली झाली तर झाडाची वाढ चांगली होईल. ह्या सं ह्या ही संकल्पना आपली असली पाहिजे आणि ही जर संकल्पना प्रत्येकाने पाळली तर मला वाटते ते हे पूर्वनियोजनाचा हे म महत्त्वाचा महत्त्वाचा पैलू असेल असं मला. त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये जो आपण मीडिया भरणार आहे किंवा पॉटिंग मिक्सचर भरणार आहे त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये पोट्याची माती, शेणखत आणि तुमची वाळू मिश्रित जी माती असते की अगदी काळी पण नको, जेणेकरून पाण्याचा निचरा चांगला होईल, हे सुद्धा मिश्रण हे त्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं.
सर, आपली चर्चा आपण अशी सुरू ठेवू. तूर्त वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत रहा कृषीदर्शन कार्यक्रम. लवकरच भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर डॉक्टर विनोद राऊत सर, आपण फळपीक लागवडीसाठी पूर्वनियोजन याविषयीची चर्चा करतो आहोत. तर सर, माती परीक्षण किती महत्त्वाचं आहे साधारणपणे खड्डे करताना म्हणा किंवा लागवडीच्या प्रक्रियेदरम्यान, हे आम्हाला सांगा.
जनरली आपण दैनंदिन जीवनामध्ये आपण विचार केला तर आपला एखादी जे माणसाला व्याधी झाली असेल तर डॉक्टर तपासताना त्याचं रक्त तपासतात आणि रक्त तपासला की त्याचं बऱ्यापैकी निदान त्या रोगाचं होतं. तसंच ह्या जमिनीचंसुद्धा आहे. जर मातीचं जर आपण परीक्षण व्यवस्थित केलं तर त्या मातीच्या मातीमध्ये काय कुठले कुठले घटक आहे याचा आपल्याला अभ्यास करता येईल आणि जेणेकरून त्या पद्धतीने त्याचे न्यूट्रियंट आपल्याला त्याचं मॅनेजमेंट हे करता येईल. साधारणतः मघाशी आपण बोललो की त्याचा पी एच, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आणि त्याच्यामध्ये असलेले इतर घटक याचं तपासणी करणं गरजेचं आहे. आता ही व्यवस्था कुठं उपलब्धता आहे उपलब्ध आहे तर हे माती परीक्षणाची जी सोय आहे ही कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत जे रसायनशास्त्र जे विभाग आहे त्यामध्ये सुद्धा याचे तुमचं पृथक्करण करून मिळतं. कृषी विभागाच्या अंतर्गत वेगवेगळ्या तालुका लेव्हलला सुद्धा याच्या लॅबोरेटरीज आहे. ते शेतकऱ्यांना अतिशय अत्यंत कल अल्प किमतीमध्ये याचं तुम्हाला पृथक्करण करून मिळतं आणि म्हणून आपल्याला त्याच्या सोयी त्या तालुका लेव्हलला उपलब्ध आहे आणि त्याचा फायदा आपण घेऊनच त्याचं ॲनालायसिस किंवा पृथक्करण शेतीचा मातीचं हे करणं गरजेचं आहे आणि ते केल्यानंतरच त्याचं लागवड हे करणं गरजेचं आहे. परत आपण घाईघाई करतो की मला झाडं लावायची आहे आणि आपण घाईघाईत लावून टाकतो आणि ॲक्च्युली त्याच्यामधलं असलेलं जे अन्नद्रव्य हे आपल्याला अगोदर माहीत नसते आणि त्या नाहक त्याच्यामध्ये आपण मग वेगळे न्यूट्रिएंट टाकतो किंवा खतं देतो, त्याचा खर्च वाढतो. म्हणून जर आपण त्याचं पृथक्करण केलं तर जे कमी आहे तेच आपल्याला त्यामध्ये टाकता येईल, जे कमी नाही आहे ते टाकायची आपल्याला गरज नाही. तर अशा पद्धतीने जर मातीचं परीक्षण जर आपण त्या पद्धतीनं केलं तर मला वाटते बराचसा खर्च त्याच्या वाचू शकतो आणि आपल्याला प्रॉपरली त्याचं नियोजन आपल्याला करता येईल.
ही खूप एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही सांगितली, कारण शेतकरी बंधू भगिनींना बरेचदा माहिती नसल्यामुळे बरेचसे दुष्परिणाम होतात आपल्या शेतीवर.
महत्त्वाची बाब आहे. दुष्परिणाम होतात.
तर यासोबत सर, लागवड झाल्यानंतर पावसाचं जे पाणी असतं किंवा इतर स्रोत जे असतात पाण्याचे, त्याचं व्यवस्थापन आपण कसं काय करावं?
सुरुवातीला जर आपण बघितलं की पाण्याचं नियोजन हे पावसाचं करणं अत्यंत गरजेचं आहे. गेल्या पाच वर्षाचा जर तुम्ही पाऊसमान बघितला तर नॉर्मल याच्यापेक्षा किंवा ॲव्हरेज पावसापेक्षा हे जास्तच होत आहे. गेल्या वर्षी जर आपण हवामान बघितलं, इथला विदर्भाचा जर पाऊसमान बघितला तर जिथे नऊशे एम एम पाऊस पडायला पाहिजे होता तिथे सोळाशे एम एमच्या आसपास पडलेला आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी हे प्रॉब्लेम क्रिएट झाले. संत्र्यामध्ये फळाची गळ झाली आणि अशा कंडिशनमध्ये आपण त्याला आर्थिक नुकसानाला मोठं पुढं जावं लागलं. आणि म्हणून लागवड झाल्यानंतर एक कटाक्ष आणि पा पाहिलं गेलं पाहिजे की जे जास्तीचं साचलेलं पाणी शेतामध्ये आहे ते कसं काढता येईल आपल्याला. त्यासाठी आपल्याला उत्तराच्या दिशेने चर काढणे गरजेचं आहे आणि चर जर काढले आपण तर जो एक्सेस पाणी आहे ते पाणी तिथे निघून जाईल आणि जो बुरशीजन्य रोग आहे किंवा फायटोप्थोरासारखे जे रोग आहे होतात त्या रोगापासून आपल्याला झाडाचा बचाव करता येईल. दुसरी हे झाले पावसाच्या पाण्याबद्दल, पण लागवड केल्यानंतर जे पा पाण्याचं नियोजन आहे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा आपण आता बघतो की पाटाचं पाणी किंवा आळ्याचं पाणी देतो, आता तेवढं पुरेसं पाणी आपल्याकडे आहे का हे सुद्धा आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. तर अशा कंडिशनमध्ये आता ड्रिपचं इरिगेशन देता येईल का आपल्याला, ठिबक सिंचन देता येईल का की जेणेकरून आपल्याला कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त झाडाला ते पाणी आपल्याला पोहोचवता येईल. कारण समस्या आता शेतीमध्ये खूप आहे. समस्या म्हणजे आता मजुराची उपलब्धता कमी आहे, इलेक्ट्रिसिटीचे प्रॉब्लेम बऱ्याचदा येऊ शकते, पाण्याची उपलब्धता कमी होते. तर ह्या गोष्टीचा जर आपण मात करायचा आहे तर पाण्याचं योग्य नियोजन जसं ठिबक सिंचनाद्वारे म्हणतो आपण, हे देणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून कमी पाण्यामध्ये आपल्याला जास्त लागवडीला जास्त झाडाला ते पाणी आपल्याला पोहोचवता येईल, देता येईल.
सर, पुन्हा एकदा एका छोट्याशा विश्रांतीची वेळ झाली आहे. पुन्हा एकदा आपण एक छोटीशी विश्रांती घेऊया. कुठेही जाऊ नका मंडळी, पाहत रहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. तर सर, फळपीक लागवड आणि त्याच्यासाठी लागणारी पूर्वतयारी याबद्दल आपण बोलत आहोत. तर सर, जैविक खतं देणं सुद्धा एक महत्त्वाची बाब मानलं जातं, तर फळ लागवडीसाठी पण ते तितकंच महत्त्वाचं आहे. आणि समजा असेल तर मग जैविक खतं, चांगले जे खतं असतात ते कुठे उपलब्ध असतात हे आमच्या शेतकरी बंधू भगिनींना आपण सांगावं.
कारण फळपिकापुरतंच नाही, सगळ्याच पिकाला आपल्याला जैविक खताची गरज असते आणि त्यामध्ये फळपिकंसुद्धा त्याच्यामध्ये येतात.
हम्म.
आपल्याला अलीकडच्या काळामध्ये किंवा भविष्यामध्ये रासायनिक खताचा वापर हे आपल्याला कमी करायचा आहे. जर आपल्याला जमिनीची पोत किंवा जमिनीची जर आपल्याला पोत सुधारायची आहे तर रासायनिक खताचा वापर आपल्याला कमी करणे गरजेचं आहे.
हम्म.
त्यासाठी जैविक खताकडे आपल्याला वळावं लागेल आणि जैविक खतामध्ये आता ट्रायकोडर्मा आहे, तुमचं ॲझोस्पायरिलम आहे, नंतर पी एस बी आहे. तर अशा पद्धतीचे जे जैविक खतं आहे आपल्याला भरपूर प्रमाणात उप उपलब्ध आहे आणि कृषी विद्यापीठ, कृषी महाविद्यालय नागपूर किंवा इतरही कृषी विद्यापीठामध्ये कृषी विभागामध्ये या पद्धतीचे जैविक खतं आता मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे आणि आता आपण त्याचा वापर आता आपण वाढवायला पाहिजे आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट्स, खूप चांगले परिणाम आपल्याला फळपिकामध्ये आता दिसून आलेले आहे.
सर, यासोबतच गुणवत्तापूर्ण कलमं कुठे उपलब्ध आहेत हे सुद्धा आम्हाला सांगाल.
कलमाचा हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण पहिली पायरी फळ फळबाग लागवडीची पहिली पायरी हे कलमाचं सिलेक्शन आहे किंवा कलमाची निवड आहे. आता चारही महाराष्ट्रामध्ये चारही विद्यापीठामध्ये जर विचार केला आपण तर जिथे सं जसं इंडो इस्रायलच्या अंतर्गत चार केंद्र, चार विद्यापीठ स्थापन झालेले आहे. जसं नागपूरमध्ये संत्रा गुणवत्ता केंद्र आहे, नंतर तुमच्या औरंगाबादला केसरचं गुणवत्ता केंद्र स्थापन केलेलं आहे, कोकणामध्ये हापूसचं गुणवत्ता केंद्र स्थापन झालेलं आहे, राहुरी विद्यापीठामध्ये डाळिंबाचं गुणवत्ता केंद्र स्थापन झालेलं आहे. तर असे जे केंद्र आहे जे शासनानं त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी वापरून तयार केलेले आहे किंवा इंडो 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 इस्रायलचं टेक्नॉलॉजी वापरून केलेलं आहे, तर अशा केंद्रामध्ये चांगल्या गुणवत्ता के गुणवत्तापूर्ण के कलमं उपलब्ध आहे. त्याच्याबरोबरच सिट्रस इस्टेट हे नावाचं एक आपल्याला प्रकल्प शासनाने इथं मंजूर केलेला आहे आणि ते सुद्धा आता शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचे कलमं उपलब्ध करून देत आहे. कृषी विभागाकडे रोपवाटिका आहे. तर अशा अनेक शासनाच्या ज्या कार्यालय आहे किंवा ऑफिसेस आहे, संस्था आहे, त्याच्यामध्ये हे एन आर सी सी आहे, आपल्या सिट्रसची इन्स्टिट्यूट आपल्या नागपूरला आहे, त्यासुद्धा कलमं आपल्याला चांगले रोगमुक्त आणि चांगल्या प्रतीचे कलमं हे उपलब्ध होत येतात.
म्हणजे शेतकरी मित्रांनी जर माहिती काढली तर सगळीकडे चांगले गुणवत्तापूर्ण कलमं आहेत.
आणि शेतकऱ्यांना जर त्याच्या त्याच्या संस्थेमध्ये अर्ज केले आगाऊ, समजा आता जूनमध्ये जुलैमध्ये कलमं पाहिजे आहे, तर त्यांनी आगाऊ अर्ज करायचे आहे. अर्ज केल्यानंतर त्यांना ते कलमं आम्ही उपलब्ध करून देऊ.
अच्छा. यासोबतच सर, आजकाल बरीच आपण चर्चा ऐकतो की जमिनीतला जो कर्ब आहे, सेंद्रिय कर्ब, तो कमी होत चालला आहे, लेवल जी आहे ती कमी होत चाललेली आहे. तर ही पातळी वाढवण्याकरता किंवा कर्ब वाढवण्याकरता असे काय प्रयत्न आहेत जे आपण केले पाहिजेत?
त्याच्यामध्ये हिरवळीच्या खताचा वापर आता जास्तीत जास्त झाला पाहिजे. आणि आता जर फळबाग लागवडीचा जर विचार केला आपण तर जेव्हा लागवड झाल्यानंतर सुरुवातीच्या काळा काळामध्ये हे कमी कालावधीचे पिकं जसे झाले मूग झाले, उडीद झाले किंवा सोयाबीन झाले, अशा पद्धतीचे पिकं तिथे लावले गेले पाहिजे, जेणेकरून त्याच्यामधला जे नायट्रोजन किंवा इतर कर्ब आहे, नायट्रोजन कर्ब त्याच्यामध्ये जम जमिनीमध्ये मिळेल आणि त्याची ऑर्गॅनिक जे मॅटर आहे जे मॅक्झिमम मिळेल. बऱ्याचदा काय होतं की शेतकरी कलमं लावल्यानंतर बहु बहु कालावधीचं पीक म्हणजे साधारणतः पराठी किंवा तूर असे पिकं लावले घेतलं जातात, ते लावू नये. शक्यतो कमी कालावधीत जे चार महिन्याचे पिकं असलेली ते लावावी, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला कर्ब मिळेल. दुसरी गोष्ट की हिरवे जे एखादं ढेंचे आहे किंवा बोरू आहे असे सुद्धा पिकं आपण लावले गेले पाहिजे, जेणेकरून जमिनीचा पोत हा आपल्याला सुधारायला मदत होईल.
सर, यासोबतच आम्हाला सांगा की नवीन लागवड झाल्यावर सिंचनाची अशी कुठली व्यवस्था आपण करावी?
सिंचनामध्ये आता आपण ड्रीप इरिगेशन जे ठिबक सिंचनाचा जो म्हणतो वापर तो आता आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण मगाशी आपण या विषयाबद्दल सविस्तर बोललोच आहे. परंतु जर लागवड आपल्याला यशस्वी करायची असेल, झाडाची मर कमी टाळायची असेल, कमी करायची असेल तर आपल्याला ठिबक सिंचनाकडे मात्र आपल्याला कंपल्सरी वळावं लागेल, जेणेकरून आपल्याला त्याचा झाडाला जी जी वाढ आहे ते आपल्याला योग्य प्रमाणात साधता येईल.
सर, आपण खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलीत. फळपीक लागवडीसाठी पूर्वनियोजन म्हणजे आमचे शेतकरी बंधू भगिनींना नियोजन आणि त्याची पूर्वतयारी म्हणजेच पूर्वनियोजन याची सुद्धा आपण एक महत्त्वाची एक कल्पना सगळ्या शेतकरी बांधवांना दिलीत. तर सर, वेळात वेळ काढून आपण कृषीदर्शन कार्यक्रमात आलात याच्यासाठी दूरदर्शनच्या नागपूर केंद्राकडून आपले मी मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.